हर हर महादेव. गोंदेश्वर महादेव मंदिर सिन्नर. चला. आपल्या maharashtra मध्ये सुंदरतेची काहीच कमी नाही. आज सकाळी आपण अशा ठिकाणी आलो आहोत ज्याचे एका शब्दात वर्णन करायचे ठरले तर अद्भुत. हे सर्व पाहून आपण आश्चर्यचकित होऊन जातो. इतका मोठा इतिहास आहे आपला आणि आपण भाग्यवान आहोत की या वास्तू आपल्याला बघायला मिळत आहेत. हे आहे गोंदेश्वर महादेव मंदिर. या व्हिडिओमध्ये आपण गोंदेश्वर मंदिराचा संपूर्ण इतिहास आणि माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी nandeshpacharne आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आपल्या लाडक्या YouTube चॅनेलवर. मंदिराच्या बाहेर प्रशस्त पार्किंगची व्यवस्था आहे. मंदिराला चारही बाजूने तटबंदी असून दोन प्रवेशद्वार आहेत. मंदिराला पूर्व आणि दक्षिण द्वार आहे. आपण दक्षिण द्वाराने मंदिरात प्रवेश करत आहोत. हे आहे गोंदेश्वर महादेव मंदिर. बाराव्या शतकामध्ये बनवलेले म्हणजेच एक हजार वर्षापेक्षा जुनं मंदिर. दख्खन आणि नागर पद्धतीचा मेळ घालून बनवलेले उत्कृष्ट अशी कलाकृती आहे. खूप सुंदर असे मंदिर आहे. जमिनीपासून साधारण पाच सहा फूट उंच दगडी चौथऱ्यावर हे मंदिर बनवण्यात आले आहे. शंकराचे मंदिर मध्यभागी, त्यानंतर आजूबाजूला गणपती, विष्णू, पार्वती आणि सूर्य मंदिर, म्हणजेच एक मुख्य मंदिर आणि त्याच्या आसपास इतर चार मंदिर, म्हणून या मंदिराला पंचायतन मंदिर देखील बोलले जाते. चौथऱ्यावर समोरच आपल्याला नंदी मंडप दिसत आहे. नंदी मंडपाच्या शेजारी एक पिंडीची स्थापना करण्यात आली आहे. चार खांबांवर छत झेललेल्या मंडपात नंदीची काळ्या पाषाणातली मूर्ती स्थापन करण्यात आली आहे. समोर आपल्याला मंदिराचे पूर्वद्वार दिसत असून या अँगलने बघितल्यास अंबरनाथ येथील मंदिराप्रमाणेच हे मंदिर दिसत आहे. मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार संपूर्ण दगडात बांधले असून त्याच्यावरती छान रेखीव सुंदर काम करण्यात आले आहे.
सभामंडप आणि गर्भगृह अशी मंदिराची रचना आहे. सभामंडपाच्या घुमटावर आकर्षक नक्षीकाम करण्यात आले असून त्याखाली कासवाची प्रतिमा स्थापन करण्यात आली आहे. संपूर्ण सभामंडप आठ खांबांवर स्थित असून त्यावर महाभारत, रामायण तसेच पुराणातील विविध युद्धाचे प्रसंग दाखवण्यात आले आहेत. मंदिरातून बाहेर पडल्यावर आपल्याला गणपती मंदिर बघायला मिळते. या मंदिरावर देखील खूप सुंदर नक्षीकाम करण्यात आले आहे. गणपती मंदिराच्या समोरच्या बाजूला आहे श्री विष्णू मंदिर. अंबरनाथ येथील मंदिराप्रमाणे तीन मुख असलेली मूर्ती या ठिकाणी देखील आपल्याला बघायला मिळते. समोर आपल्याला पार्वती मातेचे सुंदर मंदिर दिसत आहे. हे आहे सूर्य मंदिर. हा आहे मंदिराचा कळस. कळसाचा आकार खालून वर निमुळता होत होत जातो. अगदी पिरॅमिड पद्धतीसारखी याची रचना आहे. मंदिराच्या भिंतीवर आपल्याला गणेश, ब्रह्मा, विष्णू, नरसिंह, रुद्र यासारख्या अनेक देवतांच्या मूर्ती बघायला मिळतात. तुम्ही जर एक निरीक्षण केले असेल तर आपल्या लक्षात येईल की मंदिराच्या पायथ्यापासून ते कळसापर्यंत सर्वत्र नक्षीकाम केलेले आहे. अशी एक इंच पण जागा सोडण्यात आली नाही जेथे नक्षीकाम करण्यात आले नाही. याला मखरबुखा असे म्हणतात. हा माशाच्या आकाराचा आहे. आतमध्ये शिवलिंगावर जो अभिषेक केला जातो ते पाणी, दूध याच्या मुखातून बाहेर येते. म्हणजेच मंडळी विचार करा, त्या काळातील कारागिरांनी प्रत्येक गोष्टीचा किती बारकाईने विचार केला असेल.
मंडळी, समोर आपल्याला मंदिराचे पूर्व प्रवेशद्वार दिसत आहे आणि याच ठिकाणी आपल्याला त्या काळातील कारागिरांच्या कामगिरीचा उत्कृष्ट नमुना बघायला मिळणार आहे. या वास्तूला स्वर्ग मंडप असे म्हणतात. असा स्वर्ग मंडप तुम्हाला खिद्रापूरच्या कोपेश्वर मंदिरातही बघायला मिळेल. राजा राव गोविंद यांनी दोन लक्ष रुपये खर्च करून हे मंदिर उभारल्याची नोंद मिळते. बाराव्या शतकाच्या सुरुवातीस असलेल्या गोविंद राजाच्या नावावरून या मंदिराचे नाव गोंदेश्वर पडले असावे अशी शक्यता आहे. पंचायतन प्रकारात वर्गीकृत असणारे हे मंदिर maharashtra तील एकमेव सुस्थितीत असणारे पंचायतन मंदिर आहे. GONDESHWAR MANDIR हे मध्ययुगीन भारताच्या वास्तुशिल्पीय प्रगतीचा आणि आध्यात्मिक प्रेरणेचा पुरावा आहे. अनेक अस्मानी आणि सुलतानी संकटे झेलून हजारो वर्ष होऊन सुद्धा या वास्तू अगदी दिमाखात उभ्या आहेत. त्यामुळे ही आपली जबाबदारी आहे की केवळ व्हिडिओ न पाहता आपण सहकुटुंब सहपरिवार अशा वास्तूंना भेट दिली पाहिजे. या मंदिराप्रमाणेच maharashtra त अनेक प्रसिद्ध मंदिरं आहेत, परंतु मला एका गोष्टीची खंत वाटते, ज्याप्रमाणे इतर मंदिरामध्ये भाविक, भक्त, पर्यटक मंदिरांना भेट देत असतात, त्यापेक्षा या मंदिराला येणाऱ्या भाविकांची संख्या खूप कमी आहे. हे असं का आहे मला माहिती नाही, परंतु माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण या मंदिराला अवश्य भेट द्या. हे मंदिर खूप छान, खूप सुंदर, खूप भारी आहे. हे आपल्याला तेव्हाच कळेल जेव्हा आपण प्रत्यक्ष या ठिकाणी येऊन भेट द्याल. येथे येण्यासाठी रेल्वे आणि रोड असे दोन पर्याय उपलब्ध आहेत. मध्य रेल्वेच्या नाशिक रेल्वे स्टेशनला उतरल्यानंतर सिन्नर या ठिकाणी जाण्यासाठी खूप पर्याय उपलब्ध आहेत. नाशिक रेल्वे स्टेशन ते सिन्नर साधारण चोवीस पंचवीस किलोमीटर अंतर आहे. तसेच मुंबई नाशिक महामार्गाने देखील आपण या ठिकाणी येऊ शकता. चला तर मंडळी, लवकरात लवकर भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. मला अशी आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हे Nandesh Pacharne YouTube channel subscribe करा. धन्यवाद.
आपल्या चॅनेलवरील अंबरनाथ येथील शिव मंदिराचा जर व्हिडिओ आपण पाहिला नसेल तर तो नक्की बघा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे.